नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राला लवकरच तिसरा उपमुख्यमंत्री मिळणार. ठाकरे गटाच्या दाव्याने राज्याचे राजकारण तापले आहे. काय आहे ही बातमी सविस्तर आपल्या चॅनलवरती बघणार आहोत. तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात बातमी चॅनल. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि 40 आमदारांनी 2022 मध्ये उद्धव ठाकरे यांची साथ सोडल्यापासून दोन्ही बाजूने सातत्याने आरोप प्रत्यारोप, दावे प्रतिदावे होत असतात. आता अशातच शिवसेना उद्धव ठाकरेंचे खासदार संजय राऊत यांनी एक खळबळजनक दावा केला आहे. त्यांनी आज माध्यमांशी बोलताना महाराष्ट्राला तिसरा उपमुख्यमंत्री मिळणार असल्याचं म्हटलंय. त्याचबरोबर हा तिसरा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याच पक्षाचा असल्याचं त्यांनी यावेळी म्हटलं आहे. दरम्यान गेल्या काही दिवसांमध्ये दोन्ही शिवसेनांमध्ये जोरदार आरोप प्रत्यारोप होत आहेत. काही दिवसांपूर्वी उद्योग मंत्री उदय सामंत यांनी उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेत अनेक नेते त्यांच्या पक्षात प्रवेश करणार असल्याचं विधान केलं होतं. त्यानंतर संजय राऊत यांनी आक्रमक पवित्रा घेतला. यावरून त्यांनी दावोसला गुंतवणूक आणण्यासाठी गेलेले उद्योगमंत्री दुसऱ्याचे पक्ष फोडण्याची भाषा करत असल्याचं म्हणतात. त्यांच्याकडून या दौऱ्याचा खर्च वसूल करा असं म्हटलं होतं. बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त काल शिवसेना एकनाथ शिंदे पक्षांकडून मुंबईतील BKC इथे मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. या मेळाव्यात बोलताना उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत महायुतीला झालेला विजय हा बाळासाहेबांच्या विचारामुळे झाल्याचं म्हटलं होतं. आज संजय राऊत यांनी महाराष्ट्रात तिसरा उपमुख्यमंत्री मिळणार असल्याचं म्हणत एकनाथ शिंदे यांच्या भाषणाला उत्तर दिलं आहे. मग तिसरा उपमुख्यमंत्री मिळणार याकडे आपण थोडं लक्ष देऊया. आज माध्यमांशी बोलताना संजय राऊत म्हणाले की मी बाळासाहेबांचा विचार नेणारा एकमेव व्यक्ती आहे असं सांगितले जात आहे, पण बाळासाहेबांनी कुणाची लाचारी पत्करायला शिकवली नाही. आज जो काही बूट चाटेपणा सुरू आहे तो बाळासाहेबांचा विचार कधीच नव्हता. त्यामुळे एकनाथ शिंदेंनी हे प्रकरण फार गंभीर्याने घ्यायची गरज नाही. त्यांनी पालकमंत्री पदाचा वाद सोडावा. ते काल मुख्यमंत्री होते, आज उपमुख्यमंत्री आहेत, उद्या तीही राहणार नाहीत. कारण महाराष्ट्राला लवकरच तिसरा उपमुख्यमंत्री मिळणार आहेत. हा तिसरा उपमुख्यमंत्री त्यांच्याच पक्षातला आहे, त्याचा त्यांनी विचार करावा. मी कोणाचंही नाव घेणार नाही, पण पडद्यामागे बऱ्याच काही गोष्टी सुरू आहेत. मग शिवसेनेत उदय होणार होता याकडे आपण थोडं लक्ष देऊया. काँग्रेसचे नेते विजय वडेट्टीवार आणि शिवसेनेचे खासदार संजय राऊत यांनी काही दिवसांपूर्वी उदय सामंत यांच्याकडे इशारा करत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंवर टीका केली होती. एकनाथ शिंदे रुसले होते तेव्हा शिवसेनेत उदय होणार होता असं सूचक विधान संजय राऊत यांनी केलं होतं. तर वडेट्टीवार यांनी अशाच प्रकारचं विधान केल्यामुळे महाराष्ट्रात पुन्हा एकदा राजकीय भूकंप होणार का अशा चर्चा सुरू आहेत. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.